बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात काल वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे केळी पीक पूर्णपणे जमीनदोस्त झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून NuksanBharpai ची मागणी तीव्र होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील हवामानात काल दुपारपासून अचानक बदल झाला. सायंकाळच्या सुमारास जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि काही तासांतच निसर्गाने थैमान घातले. यामुळे अनेक भागातील मोठमोठी झाडे उन्मळून पडली. विजेचे पोल कोसळल्याने अनेक गावांतील विद्युत पुरवठा पूर्णपणे खंडित झाला. या वादळी पावसाचा सर्वाधिक फटका बसला तो खामगाव तालुक्याच्या आंबेटाकळी शिवारातील शेतकऱ्यांना. या गावात घेतलेले केळीचे पीक पूर्णतः जमीनदोस्त झाले असून शेकडो झाडे मुळासकट उन्मळून पडली आहे. काही दिवसातच बाजारात विक्रीसाठी तयार असलेले पीक एका रात्रीत उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांवर आभाळ कोसळले आहे. अनेक शेतकऱ्यांनी पीक कर्ज, खत बियाणांचे कर्ज घेतले असून त्यावर आता फटका बसला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. शासनाने तात्काळ नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून अधिकृत पंचनामे करून NuksanBharpai जाहीर करावी अशी जोरदार मागणी स्थानिक शेतकरी करत आहेत. या पार्श्वभूमीवर महसूल विभाग व कृषी विभागाने तातडीने पावले उचलावी, अन्यथा शेतकऱ्यांची स्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.